नमस्कार, जय श्रीराम. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रातील आम्ही सर्व हिंदुत्ववादी विचाराचे लोक गायच्या संरक्षणासाठी काम करतो. काही लोक गायीच्या नावाने सुपारी घेण्याचा प्रयत्न करते आणि लोकांपासून वसुली करतात आणि प्रत्येक वेळेस विरोध करतात. त्यातील एक आहे मुन्ना ओझा, ज्यांनी आपल्या काही लोकांसोबत बजरंग दलचं नाव सांगून व्हिडिओ आणि एक लिफलेट, एक छोटंसं पत्रक प्र प्रसिद्ध केलं आहे. मी आपल्या सर्व जनतेला सांगू इच्छितो की आशिष जयस्वालने सर्वात जास्त गायीची तस्करी पकडलेली आहे आणि देवलापारच्या गो अनुसंधान केंद्रामध्ये मी स्वतः तिथे नियमितपणे जात असतो, दर महिन्याला तिथे जात असतो, त्या लोकांना सर्व प्रकारची मदत करत असतो. आता तर त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन दोन कोटी रुपये दिलेले आहे आणि महाराष्ट्र शासनाने दरवर्षी त्या देवलापारच्या गो अनुसंधान केंद्राला आपण एक महत्त्वाचा शंभर एकर जागेमध्ये पूर्णपणे विकसित प्लान आपण केलेला आहे. आपल्याला आपण जर जाऊन बघितलं तर तिथला पूर्णपणे विकास आपण करत आहोत. जी ट्वेंटीची टीम देखील आपण घेऊन त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु काही लोक <clears throat> काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराची सुपारी घेतली आणि हे निवडणुकीच्या एक दिवसापूर्वी एक खोटं भ्रम आणि फेक नरेटिव्ह सेट करण्याचा ते परत प्रयत्न करत आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की गायीबद्दल आपली श्रद्धा आहे. गोसेवा आयोग राज्य सरकारने गठीत केला आहे आणि जे लोक देवही त्यांच्या उमेदवाराला पाडू शकत नाही आणि ज्यांनी सदैव हिंदूची प्रतारणा केली अशा लोकांना मदत करण्यासाठी फक्त पैसे घेऊन जे लोक काम करतात यांनी अशा पद्धतीचं खोटं भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते काही लोक व्हायरल करत आहे. या संदर्भात मी पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे, पोलीस गुन्हे दाखल करत आहे, पोलीस कारवाई करत आहे. ज्यांनी हा मेसेज फॉरवर्ड केला असेल त्याच्यावरही कारवाई होत आहे. परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आम्ही एक विचाराने, आम्ही सर्व लोक देवलापारचे लोक आहे, एक विचाराने प्रेरित होऊन काम करत आहोत. भविष्यामध्ये देवलापारचा गो अनुसंधान केंद्र त्या भागाच्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत आहे, सर्व प्रकारे त्या भागाच्या आर्थिक प्रगतीसाठी काम करत आहे. भविष्यामध्ये गायी पाहण्यासाठी जगातील सर्व प्र प्रजातीचा त्याला गाव गा म्हणजे काऊ टुरिझम नावाने त्याला तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र दोन्ही दर्जा दिलेला आहे. जगातील सर्व जे गायी ज्यांचं वंश संपुष्टात येतं अशा सर्व गायीला पुनर्जीवित करून त्यांना त्यांचा परत पुनर्स्थापना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपला सुरू आहे. परंतु जे लोक सुपारी घेत आहे आणि फक्त बदनाम करण्याने त्याच्यामध्ये बजरंग दल नाव टाकलं, बजरंग दल पूर्णपणे आपल्यासोबत आहे गावागावातील. यांनी राष्ट्रीय बजरंग दल नावाने एक बोगस संघटना, कारण की यांना इथून लात मारून हाकलण्यात आलेलं आहे. तर या लोकांपासून सर्वांनी सावध राहा आणि अशा चुकीच्या भ्रमात राहू नका. अशा चुकीच्या भ्रम पसरवणाऱ्या लोकांवर पोलीस कारवाई करत आहे, आपण देखील सावध राहा. असे अनेक प्रयत्न ते करतील, हा एकटा प्रयत्न नाही आहे. पारशिवनीमध्ये अं, बारी समाजाच्या नावाने भ्रम पसरवला. इथं कितीतरी क- खोट्या प्रॉपर्टीचा मागच्या निवडणुकीत आणि या निवडणुकीत देखील अशा पद्धतीचा परत एक निवडणुकीच्या, अरे हिंमत असेल तर च- आरोप द्या, पब्लिकली करा, मी खुलासा करेल, परंतु तसं काहीच करायचं नाही आहे. फक्त दोन दिवसापूर्वी जेव्हा प्रचार संपुष्टात येते तेव्हा अशा पद्धतीचे घाणेरडे कृत्य हे लोक करतात. अशा लोकांच्या विरोधात आपण पेटून उठा, उलट अशा लोकांच्या अशा कृतीला निषेध करा आणि अशा पद्धतीने हिंदुत्ववादी विचाराचा विरोध करणारे लोक मला बदनाम करण्याचा जे प्रयत्न करतात, स्वतः रेती चोरी करतात, मला रेती चोरीचा आरोप लावतात, <laughs> स्वतः मुरुम चोरतात माझ्यावर. मी त्यांच्या सर्वांच्या तक्रारी केलेल्या आहे, सर्वांचे अवैध धंदे बंद केलेले आहे. त्यामुळे हे सर्व जे गँग आहे ते चिडून माझ्यावर अशा पद्धतीने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक भ्रम पसरवून पसरवण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी आपल्याला सावध राहणे आवश्यक आहे आणि असा प्रयत्न आपण हाणून पाडा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम.
आशीष बाबू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.